मी एक देवीचं भजन सादर करते. हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवी गार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरवं हिरवं पातळ चोळी हिरवी गार, माहूरच्या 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 राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर रागू आणि मैना, माते तुझ्या पदरावर रागू आणि मैना, रूप तुझे पाहण्या स्वर्गीचा आईना, रूप तुझे पाहण्या स्वर्गीचा आईना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या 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 राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हो हो हो, माहूरच्या राणीने केला शृंगार. माथे तुझा मुकुट सोनेरी पिवळा, माथे तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोनियाच्या ताटात गुंफिल्या माळा, सोनियाच्या साखळीने गुंफिल्या माळा. मुकुट घडविणारा भक्त सोनार, मुकुट घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या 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 राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानातील झुमके ओठाला लाली, कानातील झुमके ओठाला लाली, मुखामध्ये तांबूल काजळ नैनी, मुखामध्ये तांबूल काजळ नैनी, भांगामध्ये भरला मोत्याचा चुरा, भांगामध्ये भरला मोत्याचा चुरा, माहूरच्या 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 राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. धन्यवाद.